काय मित्रांनो, आज आहे ना खूप बोर होतोय. बरं हाल म्हणजे उचललं दर्शिक काही नाही, टाइमपास म्हणून तरी दर्शिक बरं चालू आहे यूट्यूबमुळं. तर दुर्वा आणायला चाललो आहे. आमच्या दुर्वाचा एक स्पॉट आहे, तिथे आम्ही चाललो आहे. तर मागचे व्हिडिओ खूप चांगला सपोर्ट केला, त्याबद्दल धन्यवाद. हे आपले तिथं 2 मिनिट तर पुढचा व्ह्यू बघा मित्रांनो. तर हे बघा, सूर्य मस्त इथे आहेत. तर असले आम्ही गवतातून चाललोय आणायला हरळ. नाही, हरळ नाही, का म्हणतात त्याला, हा दुर्वा आणायला. तर हे बघा, इथे खूप दुर्वा आहे. पुढे पुढे पुढची घेतो का? पुढं असं ना आहे का तिकीट लय दिसतंय. हे बघ, हे हरळ, हे असली तीन याची हरळ घेतात मित्रांनो. तीन यार, तूच घेतो का? धर तीन. ही एक मोठी घेईन पहिले. ही एक चारच. तू मोजार का? मी मोजेल नाही. ही दुर्वा आहेत. सैदर या तीन. मित्रांनो, तुम्ही दुर्वा आणतात का? नक्की कमेंट करा. गणपतीला दुर्वा नेतात. हे बघा, ह्या दोन किती आल्या? किती आल्या? हा, 21 झाल्या.
17.
तर आल्या का? हे बघा एक अजून घेऊयात. या माझ्याकडं झाल्या का सही? ह्या घे दोन अजून. बाबा धर, अय धर ना. मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. हे बघा इकडे वावर आहे.
अजून एक करून घेऊ उद्या सकाळच्याला.
हा.
सकाळी आता न्यायचं आपल्याला.
तर या दोन ते चार याचे झाले दोन दे. तर मित्रांनो, सपोर्ट करत जा आमच्या चॅनलला. खूप गरीब माणसं आहे आम्ही. मित्रांनो, आम्हाला यूट्यूब पैसे नाही राहत मित्रांनो आमच्याकडे, म्हणून आम्ही अकाउंट खोललं. तर तीन घेतले. सपोर्ट करा मित्रांनो. धर रे. ह्या दोन्ही अजून ह्या दोन्ही चेक करून घेत जा बरं का.
10 झाले.
10 आले का? हे बघा चिचा, खूप आंबट आंबट चिचा इथे. वरती पण खूप लागलेला आहे इथे चिचा वगैरे. या इथं मोळ आहे ना कुठतरी. हा, हे इथं मोळ आहे खूप खाली मित्रांनो. इथं मोळ दिसतो का बघा. हे बघा इथे, इथं माशा पण आहेत. सेम्या हे पाहिलं नाही बरं का ते मोळ. ते मोळ आहे ना, पाहा लागणार त्याला. किती आल्या झाल्या? तर मोळ दाखवतो मित्रांनो तुम्हाला. चला, खाली वाकून यावं लागेल इथे. तर हे बघा या इथे मोळ, इतका मोठा मोळ आहे मित्रांनो. खुल्ले डेंजर राव इथे हो. काल आपण आलता लय छोटा होता, आता मोठा आला. यो मोळ आहे मित्रांनो, हे काळ काळ जे दिसतंय ना मोळ आहे मित्रांनो. मोळाचा रस कोणा कोण पिलाय, म्हणजे मध कोणा कोण पिलेलं आहे, नक्की कमेंट करा, लगेच कमेंट करा.
सम्या इतक्या जवळून पाहिलं पहिल्यांदा मोर. इकडे इकडे इकून ये ना. मित्रांनो, कमेंट करा, सबस्क्राईब करा. इकडे किती आले?
झालं, वाढू घेतली एक्स्ट्रा.
हो का? हे बाई, इथं मोर दिसला का? <laughs> किती डेंजर ना.
चल दे आलो त्याला.
हा, आलून दे बाई, माग लागला ना. हा, मग कळन तुला कसं होतं. मित्रांनो, कोणा कोणाच्या मागे मोह लागलेला नाही, कमेंट करा लगेच. Comment, just and just comment करा. हे बाकी आमचा भाऊ. ए अरे, तुटत नाही ना.
कॉपी रोज तसंच तिकडं.
हे बघा, सई आमचा कस शायनिंग आणतो. हा बस, डायरेक्ट 1 मिलियन व्ह्यूज आले होई. जाऊन दे, टेन्शन घेतो. 1 मिलियन व्ह्यूज
चला बाय.
काय आहे ना, डायरेक्ट 1 मिलियन व्ह्यूज आले सई. तर आता गणपतीकडे जाऊया, दुर्वा बुर्वा बांधूया आणि घरी चालवूया. आय फुलं राहिले ना, आहे का घरी? नसले तर आणि.
असले तुला.
हा चल. हे बघा मित्रांनो, बाय the way, तुमचं काय चालू आहे मित्रांनो? बरं चालू असेल तुमचं. मी पानचट नाही मारू, कमेंट करा. तर हे बघा इथे मित्रांनो, मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. कधी कोणी राहत व्हिडिओ आमचा. हे बघा आणि हे का
इसने मुझे पहली बार छुआ.
हे बघा, आम्हाला असला काही अभ्यास देत आहे मित्रांनो. हे आता आम्हाला ट्युटोरियल बुकला लिहायचं आहे आणि लिहायचं आहे.
इसने मेरी जान वो रामा था. उसमें कोई झूठ कपट कुछ नहीं है भैया.
मित्रांनो, हा पिक्चर कोण बघितलाय? पिक्चर अनाडी.
ये ख्याल नहीं आया.
अनाडी पिक्चर कोण बघितलाय?
पढ़ा लिखा है.
अनाडी ते पण अनाडी त्याचं लिहिलं.
इसलिए मैंने फैसला किया मेरा पति होगा.
तिथं अनाडी लिहिली.
तो मैंने उससे ये मंगलसूत्र अपने गले में डलवाया. रामा मेरी जिंदगी
कोणी कोणी बघितलंय कमेंट करा.
है भैया.
कोणाला एकदम आवडतो हा पिक्चर? पिक्चर मधला एखादा सॉन्ग आहे त्याच्यात? हा, तर कोणता सॉन्ग आवडतो ज्यादा तर
कहना चाहती
कमेंट करा.
मैंने उसे कुछ किया तो तू अपनी जान दे देगी, यही ना? आज तक मैं सोचता था रामा बुद्धू है, नालायक है, नासमझ है.
मैं गलत सोचता था. रामा महान है, महान.
हे बघा दुर्वा.
अरे, जिस आदमी ने चंद दिनों में हमारा 16 बरस का प्यार
क्लॅरिटी कशी आहे मित्रांनो, कमेंट करा.
नहीं हो सकता.
आमचे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज.
वाले भाई कुछ नहीं.
आणि इथे छोटू गणपती बाप्पा.
बचपन से लेकर आज तक तूने जो कुछ मांगा,
इकडे शंकर आणि पार्वती आहे.
नहीं किया. हम लोगों से
तर व्हिडिओ आता बंद करतो मित्रांनो. धन्यवाद आल्याबद्दल लाईव्ह. तर धन्यवाद. आता दुर्वा बांधूयात आणि आरती करून येऊ. आणि आता मी व्हिडिओ बंद करतो. Thank you आल्याबद्दल लाईव्ह.
कि तेरी शादी होगी, लेकिन जिस आदमी को मंगल
.